ते काश्मीरी शाखेमध्ये त्रिकशासन असं म्हणतात. हा खूप महत्त्वाचे ग्रंथ आहेत त्याच्यामध्ये. यामध्ये मातृभावानी देवीची शक्ती केली जाते. इथं मातृका शक्ती आहेत, म्हणजे मुळाक्षर आणि त्यापासून तयार होणारे मंत्र, त्याची पूजा आहे. या शाखेमध्ये पुण्यानंदांचा कामकला विलास नावाचा एक टीका ग्रंथ प्रसिद्ध आहे. त्याच्या भाषेमध्ये त्यांनी श्वेताश्वतर उपनिषदातली वचने त्याच्या ग्रंथामध्ये त्यांनी उद्धृत केली आहेत. अभिनव गुप्त हा या शाखेतला दुसरा प्रसिद्ध लेखक आहे. त्याचा प्रत्यभिज्ञा विमर्शिनी हा ग्रंथ आहे. यामध्ये बृहदारण्यक उपनिषदातले उतारे आहेत. त्रिक दर्शनात विमर्शा शक्तीला महत्व आहे. ही विमर्शा शक्ती म्हणजे प्रकाश आहे. आपण विचार विमर्श म्हणतो, पुल्लिंगी वापरतो, पण इथं विमर्शा शक्ती दिलाय. ही शक्ती म्हणजे प्रकाश आहे. परिपूर्ण.